या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज मी तुम्हाला सांगतो. हो, गुड न्यूज. हे बघा, तुम्ही सर्वजण ऑगस्ट महिन्याची वाट बघत होते, बरोबर? ऑगस्टचे पंधराशे रुपये आले का याबद्दल तुम्ही सर्वजण वाट बघत होते. मग आले का? एस एम एस आला का लाडक्या बहिणींना? चला सांगतो सर्व काही. अतिशय महत्त्वाची माहिती, गुड न्यूज आहे. हे बघा, जुलैचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये नुकतेच आत्ताच जमा करण्यात आलेले आहेत. रक्षाबंधन निमित्ताने जुलैचे पंधराशे रुपये तुम्हाला तेव्हा देण्यात आले. आता ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये येणार आहेत बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये ते जमा होणार आहेत. हो, तुमच्या खात्यामध्ये ऑगस्टचे पंधराशे रुपये आता पुढील काही दिवसात येणार आहेत, कारण लवकरात लवकर ऑगस्ट महिन्याचा हप्ता दिला जाईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात तुमच्या खात्यामध्ये ऑगस्टचे पण पैसे येणार आहेत. थोडी वाट बघा, ओके.